नाशिकमध्ये सिटी लिंकचे वाहक कर्मचारी प्रचंड आक्रमक झालेत. तपोवन डेपो सोडून वाहक कर्मचाऱ्यांनी थेट सिटी लिंकचं कार्यालय गाठलेलं आहे. कार्यालयाबाहेर वाहक कर्मचाऱ्यांचं ठिय्या आंदोलन सध्या सुरू आहे. वेतन रखडलेलं आहे, त्याच्यामुळे वाहक कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक दिली गेली आहे. मागचे 5 ते 6 दिवस त्यांचा हा संप सुरू आहे. सामान्य नाशिककरांना त्याचा प्रचंड त्रास होतोय, कारण सिटी लिंकची जी सेवा आहे ती पूर्णपणे ठप्प आहे. आता वाहक कर्मचाऱ्यांनी थेट सिटी लिंकचं कार्यालय गाठलंय असं समजतंय आणि कार्यालयाबाहेर त्यांनी ठिय्या दिलाय. तपोवन डेपोमध्ये हे सगळे इतके जण बसून होते, आंदोलन करत होते मागचे काही दिवस. मात्र आता थेट सिटी लिंकचं कार्यालय या संतप्त झालेल्या वाहक कर्मचाऱ्यांनी गाठलेलं आहे. नाशिकमधली ही बातमी आपण बघतोय. मागचे 5 ते 6 दिवस.
सगळ्या संपाच्या दरम्यान हे वाहक कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. नाशिकचं गोल्फ क्लब मैदानाच्या शेजारी असलेलं जे सिटी लिंकचं ऑफिस आहे त्याच ऑफिसच्या बाहेर या सगळ्या कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. वारंवार लेखी आश्वासन देऊनही आश्वासन न पाळल्यानं हे वाहक कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. अनेक लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील यांची भेट घेऊनही याबाबतचा तोडगा निघत नसल्यानं हे सगळे कर्मचारी एकवटलेले आहेत आणि एकूणच या ठिकाणी आक्रमक भूमिका या सगळ्या वाहक कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. नेमकी त्यांची काय भावना आहे थेट जाणून घेऊयात. काय नेमकं तुम्हाला आश्वासन दिलं जातं, पाळलं जात नाहीये? आज तुम्ही थेट सिटी लिंकचं ऑफिसच गाठलंय,
यापूर्वी आम्ही आतापर्यंत 7 संप केले 3 वर्षापासनं. आम्हाला लेखी आश्वासनं घेतली सर, आम्ही ते आम्ही पाळली पण त्यांची. पण याच्यापुढे जर आम्हाला लेखी आश्वासन जर दिलं, आम्ही ते स्वीकारू. आम्ही ते म्हणत त्या मताशी नाही का आम्ही ते स्वीकारणार, पण ते कोणत्या तारखेला पूर्ण करणार, ज्या दिवशी ज्या तारखेला सगळं कंप्लीट केलं जाईल त्याच तारखेला आम्ही हा संप मागे घेऊ, हे आमची ठाम भूमिका आहे.
आता लेखी आश्वासन देऊनही थांबणार नाही.
नाही, लेखी आश्वासन तुम्ही आम्ही म्हटलं सर द्या तुम्ही लेखी आश्वासन, आम्ही म्हणतो त्या मताशी नाही म्हणत, तुम्ही द्या, आम्ही ते घेणार. पण ज्या दिवशी 28 तारीख दिली, पुढच्या महिन्याची तारीख दिली, कोणत्याही तारखेची तुम्ही आश्वासन द्या, त्या तारखेपर्यंत आम्ही पडू. पण जोपर्यंत आमचं अकाउंट क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही कोणी संप मागे घेणार नाही.
तुम्ही अनेक लोकांची भेट घेताय, लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी, काय नेमकं आश्वासन दिलं जातं त्यांच्याकडनं?
त्यांनी आश्वासन दिले, आम्ही त्यांच्यापर्यंत संपर्क केला आहे. त्यांनी सांगितलं की तुमचा मार्ग 1 ते 2-3 दिवसात निघणार आहे. त्यांनीसुद्धा आम्ही काही कॉन्फरन्स कॉलद्वारे आमच्या सिटीलिंकचे कर्मचारी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल, आयुक्त असेल, आम्ही त्यांचे कॉन्फरन्स ऐकलेले आहेत आणि ते त्यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. पण तरी जरी ते तोडगा काढला, संप त्यांनी जरी मागा
तर आपण एकंदरीत ह्या प्रतिक्रिया ऐकल्या. जे संपाची हाक दिलेले सगळे कर्मचारी आहेत त्यांचं म्हणणं हेच आहे की यापूर्वी सुद्धा आम्हाला लेखी आश्वासन दिलं गेलं, मात्र त्याची पूर्तता होत नाही, अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे आता लेखी आश्वासन जरी दिलं तरी जोपर्यंत आमच्या मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत संप मागे घेणार नाही, या भूमिकेवर ते अजूनही ठाम असल्याचं पाहायला मिळालं.